बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. sheikh hasina आता बांगलादेश सोडून दुसऱ्या देशात जाणार असल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यांच्या पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांनीही देश सोडल्याची माहिती आहे. आंदोलनकर्ते पंतप्रधानांच्या दारात पोहोचलेत. आरक्षणावरून झालेल्या आंदोलनाचे पडसाद तिथे असे पडायला लागलेत. त्यामुळे या साऱ्याच्या निमित्ताने माजी पंतप्रधान हसीना शेख यांच्याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसचा जन्म म्हणजे आजच्या घडीला sheikh hasina शहात्तर वर्षांच्या आहेत. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांची ती मोठी कन्या. सुरुवातीचं आयुष्य तुंगीपाडा या भागात घालवल्यानंतर नंतरच्या काळात त्यांचं संपूर्ण कुटुंब ढाक्यात शिफ्ट झालं. खरं तर sheikh hasina यांना राजकारणात यायची इच्छा नव्हती, पण एकोणीसशे सहासष्ट मध्ये इडन महिला कॉलेजमध्ये शिकत असताना स्टुडंट युनियनच्या निवडणुकीत त्या उभ्या राहिल्या, व्हाईस प्रेसिडेंट बनल्या. त्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांचा पक्ष अवामी लीगच्या स्टुडंट विंगचं काम पाहायला सुरुवात केली. युनिव्हर्सिटी ऑफ ढाकामध्ये त्या स्टुडंट पॉलिटिक्समध्ये सक्रिय राहिल्या. त्यानंतर sheikh hasina अठ्ठावीस वर्षांच्या होत्या, म्हणजे वर्ष होतं एकोणीसशे पंच्याहत्तरचं. हे वर्ष त्यांच्या आयुष्यासाठी निगेटिव्ह काळ घेऊन आलं आणि कलाटणी देणारं ठरलं. बांगलादेशच्या लष्कराने त्यांच्या विरोधात बंडखोरी केली, त्यांच्या कुटुंबाविरोधात बंडखोरी केली, त्यांच्या कुटुंबाविरोधात लष्कर उभं राहिलं आणि याच आंदोलनाचा परिणाम म्हणून त्यांचे आई-वडील म्हणजे शेख मुजीबुर रहमान आणि तीन भावांचा मृत्यू झाला. तेव्हा त्या आपले पती वाजिद मिया आणि लहान बहिणीबरोबर युरोपमध्ये होत्या, त्यामुळे त्या वाचल्या. आपले आई-वडील आणि भावंडांच्या मृत्यूनंतर sheikh hasina काही काळ जर्मनीत राहिल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर इंदिरा गांधींच्या काळात त्या भारतात आल्या. आपल्या बहिणीबरोबर त्यानंतर सहा वर्ष भारतात राहिल्या असंही सांगितलं जातं. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्या बांगलादेशात परतल्या तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी लाखो बांगलादेशी नागरिक उपस्थित होते असंही सांगितलं जातं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्या बांगलादेशाबाहेर होत्या म्हणून वाचल्या, तशा त्या दोन हजार चार मध्येही जीवघेण्या हल्ल्यातून वाचल्या. दोन हजार चार मध्ये त्यांच्यावर ग्रेनेड हल्ला झालेला, त्यात त्या जखमीही झालेल्या, पण जीवानिशी वाचल्या. त्यामुळे एकोणीसशे पंच्याहत्तर प्रमाणे दोन हजार चार हे वर्ष ही त्यांच्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर आता दोन हजार चोवीस हे वर्षही त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतंय. या साऱ्यातून आता पुढे काय निष्पन्न होतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्या संदर्भातल्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तोपर्यंत पाहत रहा Lokmat. धन्यवाद.